Guys good morning. तर आम्ही मस्त सकाळचे एकदम फ्रेश अंघोळ बिंगोळ करून रेडी वगैरे होऊन आम्ही चाललो अलिबागला. आम्ही म्हणजे मी आणि दृष्टू विक्रांतच्या घरी चाललो नलिनी काकूंच्या इथं. तर आजचा ब्लॉग म्हणजे कालचा पण ब्लॉग बनवलेला, पण दृष्टू बोलली टाकू नको. दृष्टू तू टाकू का नको साबुदाणा खिचडी? अ मम्मी हिच्यामुळे एक ब्लॉग मी टाकत नाही.
का
साबुदाणा खिचडी तो तो मी ब्लॉग बनवलाय, पण मध्ये टाकू नको.
टाकून दे,
हा मग जाऊ दे, चल कॅन्सल तो ब्लॉग नाही.
टाकतो.
तर आम्ही आता इथून चाललो करंजापर्यंत रिक्षामध्ये. आमचा दादा आहे तर तोच आम्हाला सोडतोय आणि मग तिथून बोटीतून आम्हाला पंधरा मिनटं लागतात अलिबागला पोचायला. आणि मग पंधरा मिनटात आम्ही रेवसला पोचू आणि रेवसवर विक्रांत न्यायला येणार आहे. सो चला, आपल्याला बोट पकडायची आहे आठची, सव्वा आठची, पावणे आठची, कितीची?
काय माहिती कुठं जातो अलिबागला.
म्हणून आम्ही म्हणून आम्ही लवकर निघालो का आता आम्हाला बोटीचा टायमिंग माहिती नाही कितीचा आहे. तर विक्रांतला सांगितलं का आम्ही सव्वा सातपर्यंत निघतो. सव्वा सात नाही आता लवकरच. किती वाजले?
सात येते रिक्षा.
सिक्स फिफ्टी. आता सिक्स फिफ्टी वाजलेत आणि सात वाजतील आता. तर चला निघूया, जाऊया, बघूया या ब्लॉगमध्ये काय काय होते आणि तिथं जाऊन मी म्हणजे बघूया आता काय कसं काय होते तिथं. काकू
मदत करते ना, नुसतंच खावायला नको जाऊ.
मी तर नुसतंच चालली बाबा,
खायला हो.
गोष्टी नुसती खावायला चालली.
नुसते खा ड्रेस घालून खायला रेडी.
<laughs> सो चला बघूया या ब्लॉगमध्ये काय होते, मजा येईल. एंडपर्यंत बघत राहा सगळ्या मी. आणि नेक्स्ट ब्लॉग कोणता पाहिजे ते पण कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तुम तुझं होम टूर करायला आत्ता दाखवू का?
नको
तुझं होम दाखवू का बोल?
नको,
जेव्हा साफसफाई करू ना तेव्हा होम टूर करू, असं प्रत्येक वेळी बोलतं, पण करू. हे बघ, तू साफसफाई केलीस ना पटकन व्हिडिओ काढीन, असं करू.
चालेल
आणि बेडरूम पण आता साफ आहे ना दृष्टू? हा मग खालचं सेक्शन होईल का? चांगला नाही झालाय?
थंड होता ना.
चला जाऊया. मम्मी कांच तुझी लय आठवण येईल मला.
जा आता आहे तुला नलिनी काकू.
तरी पण किती आठ पण नाही वाजलं, साडेसातच वाजलं तरी पण.
घे बाय. हो मग मी बोलते का आठ सात वाजता मी निघू, साडेसात वाजले असते.
नमस्कार गाईज, आमची बोट गेली. साडेसातची होती, आम्हाला वाटलं आठची आहे आणि गेली आमची बोट. चल जाऊ, जीव देऊ.
सकाळची सातला एवढा ऊन असते, मला वाटलं कालोख असते.
<laughs> बेकार ना. आणि त्याच्यात कसं आहे, पाऊस पडलाय तर आमच्या इथं जरा जास्त ऊन लागतंय ना र.
हम्म.
असं वाटतं काय फायदा एवढी आंघोळ करून एवढं फ्रेश होत.
मला ना याची आठवण येते ना, माझी शालावाली. अशीच निघलेलो ना, जाम मजा केलेली.
हम्म प्लस चार पाच बॅगा.
चार पाच बॅगा आणि कोण माहिती पण नव्हतं कोण आपल्यासोबत आहे कोण नाही. मजा आलती बाई.
नंतर जो अर्पण झाला ना त्याची लेवल नव्हती.
एकदम बेकार ना, लेवल म्हणजे लेवल अप.
गणपती विसर्जनात नाचून आलेले शूटिंग मधून.
नष्टो.
दिसते का नाही सुंदर मी?
हा खूपच ऊन. गाईज, तुम्हाला असं वाटेल की पाऊस पडलाय तर थंड थोडा तरी वाटेल असेल ना, पण असं बिलकुल नाही आहे. पक्का बेकार ऊन आहे.
सकाळी सातला पण बाराची फिलिंग येते.
हा बेकार ऊन आहे, बेकार. म्हणजे एवढी इथं झाराबिरात जरासं वाटला का जरासं कमी गरम होईल.
पण खारा पाणी आहे इथं, खारा पाणी आहे.
हा अरे ते पण आपण एवढी हिरवल पण आहे ना, जेवढे आपली इथं नाही तेवढी इथं आहे ना.
तरी इथं आपल्यापेक्षा कितीतरी थंडावा आहे
ते थंडावा आहे.
जरासा.
अलिबाग बोलला म्हणजे आवलं चिंचा. चल घेते चल.
अरे हा कोण? काही कोइन्सिडन्स आहे यार.
काय को इन्सिडन्स र, आले आले लगेच कल्याण चैन.
मग तुझ्यासाठी खास,
गाईज, आम्ही आलो आता उलटा वडापाव खायला.
कारण आम्ही उलट्या डोक्याच्या.
नाही आम्ही नाही, आम्हाला सजेस्ट केलाय मित्रांनी,
आम्ही आलोय तर उलटा वडापाव खायला.
कारण की उलटे आहेत ना ते, त्यांचे विचार उलटे आहेत त्याच्यामुळे
काय नाही बोलते, काहीतरी युनिक पाहिजे म्हणून आम्ही आया आलोय.
म्हणून युनिक काहीतरी खायला आलो, उलटा वडापाव. असा ना मी असं व्हिडिओ मध्ये
तू आया देखतेस का आया देखतेस? आया देखत जा.
अहो ते मला सवय अशी बघायची आहे.
म्हणजे तू वाकडं येलो नंतर.
चकली ना चकली मी बघत नाही.
<laughs>
मी ना असं म्हणजे याच्यात बघितलेला व्हिडिओ मध्ये का उलटा वडापाव कसं असतं, ते नुसतं तेलांशी काढतात जंबर.
हो तोच तोच.
पण आता खायचं आहे म्हणजे इथं मस्त वाटतं एकदम, आणि मोसम एवढा भारी झालाय ना, असंच पाहिजे दिवसभर, असंच पाहिजे, मग मस्त शूट होईल.
पाऊस पडलो आमच्या गली. नको आम्हाला ऊन पाहिजे. आम्हाला ऊन पडल्यानंतर लाईट कशी येईल?
तू काहीतरी मार अशी लाईट बीट, तुझ्याकडे लाईट आहात ना
हो
तो सिल्वर असं असतं ना सर्कल तो तो
मग.
हो.
हा मग त्यांच्याशी आम्ही शूट करू भारीवाला. मग आता आम्ही खातोय उलटा वडापाव, आणि भारी लागला तर व्हिडिओ काढेल, नाही लागला तर नाही.
काय नाही तर नाही, चकोट लागते.
भारी लागला तर व्हिडिओ सांगेल, नाही तर नाही, पण भारी लागेल, बघूया आता कसा काय.
वाव
माझी ट्रॉफी.
नाव वेगळं आहे.
अरे हो हो हो, वा वा वाव.
हो लवकर यावं तुम्ही.
बर्फ बर्फांचा नाही, ताज ताजा आहे, ताजा, बर्फांचा नाही.
काकू माव ताजा.
Thank you.
तुम्हाला आणून
आमच्या घरात
तेव्हा वास सुटलाय.
आमच्या घरात सकाळची ताजा मावर चालता मग वास घोंघोमलाय आणि खोकला यायला लागलोय.
<laughs> आम्ही नाही नाही उलटा वडापावचा आपण हे नाही ना घेतला.
आता दुसऱ्या रूम मध्ये बसू. तुम्ही घेतलाच नाही, माझ्याकडे स्नॅप आहे तो टाक मग.
नाही नाही आठवणच नाही. हा भारी होता, एक नंबर. आणि कोथिंबीर वडी पण भारी होती.
कोथिंबीर वडा, साबुदाणा वडा आवरा खास नव्हता, पण ठीक आहे,
चांगला होता, चांगला होता.
गरम होता म्हणून.
हा मस्त होता, चांगला होता.
ठीक आवडला.
आणि आल्या आल्या सुटलेला आहे घमघमाट. आपण असं करूया, बर्फांचा नाही, ताजा आहे, ताजा आहे ते. तर आपला ना मेकअप चालू आहे मस्त. आणि इथं मी साडी लावते कारण की नॉर्मल ड्रेसिंग नाही, PAYAL PATIL साडीच. आणि ती पण मी मुंबईची बाईची साडी आणली, जी पिंकूची चोरलेली बिनी ते टायमिंगला, तर ती साडी आपण नेसतोय. आणि आता डायरेक्ट आपण फुल लुक बघूया. म्हणजे विक्रांतची वहिनी आहे, मग ती नाही नाही दिसत, नाही नाही घेणार आहोत आपण.
नाही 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 पटकन.
हा पण आपण नंतर आपण तिला घेऊ, जेव्हा ती तयारी करेल अशी प्रॉपर तेव्हा घेऊ. आणि मी आता फुल रेडी होते, बघूया वहिनी कशी आपल्याला रेडी करते आणि दाखवते डायरेक्ट नंतर तुम्हाला फुल रेडी झाल्यावर.
ओके.
केलीस का नाही चालू?
मुंबईची बाय तुझ्या बेफिकर गवाता एका वसतीला.
ना असा लुक पाहिजे होता ना, ना मस्त.
हम्म. हम्म. कडक कडक.
पहिले आम्ही जेवतोय, त्याच्यानंतर शूटला जातोय. चला जेवून घेऊ. आता मला कॅमेऱ्यात दाखव कशी दिसते मी. वाव, खरंच मस्त दिसतंय ना, खरंच भारी. कल्ल काय करू?
स्ट्रेट करतो जरासं.
करू स्ट्रेट?
स्ट्रेट कर ना, खालून डाऊन कर, वरशी नको जाऊ.
हा थांब, तसा ट्राय कर. समजा समजा मला. थांब. एकत्र फोटो काढा, चालेल ना? या
या या लवकर घरात या.
या पटकन या.
या लवकर, सगळे कोण उभे राहा.
कोण काढेल फोटो? विक्रांत.
कोणाचा मोबाईल आहे? दोन्ही.
द्या फोन द्या लवकर आणि सगळे घरी जा तुमच्या.
चल, उभी राहा, उभी राहा पटापट. ए, या चला परत परत नाही.
या या
नको त्यांना बस उभी दे गँगली.
इथं दिसते.
तिथं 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 बघायचंय.
ती बघते तुला यार पहिले.
आता बाजूला तुम्ही हे काय अंगली,
हो, तुम्ही आलेच नाही, मी बोललो होतो या तुम्ही पण.
सगळ्यांनी घरी जाता. चला मी जातो जेवणवर, तुला पण निघायला जायला. चल तू बोलत बस.
कसा फसवला, कसा फसवला.
चला आता जेवताना चला तुम्ही.
लय.
चला चला दाखवते ना तुमचं पण आहे.
लय सुंदर. एवढे उन्हाची.
हे ताप घे तुझं ताप घेऊन काय ताप कर. पाहिजे ना.
पायल.
So sweet.
पायल, तू पण घे ना.
एक दोन तासात
ऊनच बघ कसला कडक आहे, का नाही सुकणार?
हम्म नाही, पण वारा आहे तर बरा वाटतंय जरासं.
आहे वाऱ्याच्या ऊन बघ कसला ताप.
सगळ्या देवाचं आहे, माझ्या पाठशी फिरता सगळ्या असं एवढा एवढा तरी जवला देवाचं आहे.
देशू की नाही?
देव मग द्यायलाच पाहिजे. चवला पापलेट पण आवडतं मला, कोलबी आवडतं. दुपारची झोपत आता आलं ना पाठशी. झोपा नाही तुम्ही? झोपत नाही तुम्ही दुपारी? आम्ही झोपतो बाबा. तू नाही झोपत? मग आज का जागी आहेस?
क्यूटनेस पहिली.
गाईज, मी ना अशी खुश असलो ना कधी सुंदर दिसते, ही गोष्ट तर सगळ्यांना माहिती आहे. हा, म्हणजे माझ्या असं मनासारखा काय झाला ना का मी सुंदर पण नसते आणि खुश पण असते. आणि बाहेर ना सगळी बारकी पोरं उभी आहेत इथं बाहेर, आणि सगळं ऐकायला येते मला काय बोलते, ही पायल पाटील, ही पायल पाटील आली, ही दृष्टीत आली, दृष्टीत आली असं बोलतंय. तर आम्ही इथं जेवलो बिवलो, मस्त जेवलो एकदम भारी ना.
दोनदा.
कांजी कांजी खाला म्हणजे कालवण, रोटी, कांजी तळलेला तर आम्ही खाला, उलटा वडा, भारी जेवण झाला.
रोटी कांजी तल्लेला. उलटा वडापाव.
आणि आता आम्ही निघतोय शूटला, बघूया.
आणि यार
गाईज, आम्ही आलेलो आहोत वाडीमध्ये शूट करायला. वाव वाव
वाव, कारण का गावाने जे जाम फॅन्स आले आणि आम्हाला शूट करून देणार नसता, म्हणून आम्ही अंगाली शूट करतो.
वाव दुष्टू,
हे वाव ना,
वाव, खरंच खूप भारी.
अगदी वाव ना.
येस, अगदीच खूप छान छान. पल्ले हा समजा समजा. चला गाईज, करूया सुरू.
Palm swing.
या.
रेडी
एक अशी कर, एक अशी कर.
अँड ऍक्शन.
आमची तर आयफोन आहे. छोटे छोटे रिव्ह्यू मध्ये एक व्हिडिओ घ्यायला सांगितलेला तुमची पंधरा सेकंदाची. दे रे.
Payal action. Twelve.
Wow.
Wow nice. परत एक तुझा व्हिडिओसाठी.
ऑफ कॅमेरा पण पक्की मेहनत आहे. नाही, ऑन नाही.
हा ते चालू होईल अजून, स्लो मोशन आहे ना.
ओ
पायल नको, उलट खाशील गोलट.
ओ नको. ए, कडक cat walk. Oh my god.
मांजर चाळे मस्त वाटतं ना. अरे वा फरकी नाईस. झालीस मम्मी रेडी?
हा ना, काही पण
कोणी दिलेला रे?
ये ये कर ये कर बोथ बोथ कर.
त्यावेळी त्यांचंच बोललं. एडिट करायला लागेल ब्लॉग मला.
का बोल, आधी मी काय केलाच ना. Wednesday.
आजचा वार काय?
Today is the what is this? Today is also Wednesday.
अ, एक आठवड्यात नको टाकू.
अगं आता तर शिवजयंतीची टाकायला लागेल.
आवरा लेट.
लेट काय? आता शिवजयंती शुक्रवारची आहे का कवा आहे काय वाटते?
अ नाही, तवरा वेळ.
मग वेनसडे टाकूया. काय सांगू, एंगेजमेंट तवा चकोट मस्त भेटलो का माझ्या.
चकोट म्हणजे काय?
चकोट म्हणजे चांगला. पोरांनो हिला अर्धे वर्ड्स माहिती नाहीत कोल्यांचे काय आहेत ते.
अरे आमच्या इथं पोरांचं टकलू करतात ना, त्याला बोलतात चकोट.
भगवान बचाले. तू नको म्हणा. ही आधी आम्हाला सुनास करायची होती, पण आता म्हणा नको, पसंत नाहीच तो आम्हाला.
Shit.
ये जे शेवटे करणे चकोट नॉट चकोट.
चकोट चकोट
तुमचा अर्धा संसार एकमेकांना शब्दार्थ समजायला जाईल.
नको तू नको नको, आपण लगीन नको करूयात.
रोस्टिंग.
<laughs> ये कर ये ये जसे कर पापलेट हा चकोट दिसून
ओके ओके.
ते कोलबी सोलल्यावर ना दिवसभर
वास येते ना असतो.
डेटॉल बिटॉल आम्ही काय काय रॉकी बिकेल लावतो. द्या काकू कोलबी द्या, मी करते. पूर्ण सोडा काढायचा आहे ना?
यातच काढ कसं.
बोल ढवळ ढवळ त्यावर तरी काम कर.
ढवल ढवल ढवल्या तरी काम कर.
ए, या असं नको घेऊ ना. बेकार हसणार आधीच.
ते टाकणार आहे मी सगळं.
येस येस,
की मसाला नाही घेत.
ते पापलेट मीच केले.
तर स्वयंपाक रेडी आहे.
तर स्वय तर स्वयंपाक रेडी आहे.
हो कुठला आहे?
वाव,
वहिनी.
थोप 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 थोप.
हा तेच तेव्हाच मला सैल वाटते.
चकोट.
चकोट.
Not च, it's.
चकोट.
तेच नाही करता तरी बी सैल वाट.
तीच वाट बघते.
पापलेट घे.
हम्म एक नंबर. आता हे मी घरी घेऊन जाते, सगळ्यांना टेस्ट करवते.
चालेल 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 चालेल. ते आपल्या घरात येतेस तसा ते फिरवणी बिरवणी कॅमेरा.
कसा? हो घेतला.
हा हा.
प्लेटचे एस्थेटिक.
बोलशील?
नलिनी काकूचा मसाला.
हा बोलशील.
सवास
बोलत आवाज
गाण्यांपेक्षा गाण्यांपेक्षा नको बोलू.
समजेन तुमचीच नजर लागली.
नाही लागले नजर.
एक किरोंग पण नाही आला.
थांब, आता बोल, आता बोल.
नाही येते तुला, मी मान्य केला.
मग
एक बोजून काय उपयोग, सगळे बाकीची इलाच लावशील तुझ्याला.
काकू हो बाजू, काकू हो बाजू, मी करतोय. बोलायला चान्स नाही ठेवत. गाईज आम्हाला गिफ्ट.
आणि हे चिकन मसाला तुझ्या चांगले घरगुती मसाला आहे नाही, आता चिकन मसाला बी वापरू.
वाव गाईज,
यो जाम खपलो मसालो, पहिल्यांदा कोणता तरी मसालो स्टॉक आउट झालो.
मसालो. वाव. आणि हे काय आहे?
आणि ही चिंच,
मम्मीला.
अलिबागची चिंच
अलिबागची चिंच मम्मीला.
चिंच आहे ना ती.
Thank you so much.
या thank you thank you, welcome, most welcome guys.
गाणं कशा कॅन्सल करायला लागेल.
काय तिथलंच टाक.
आणि ते प्रीतम आहे.
गाईज आमचा परतीचा प्रवास लय घाई घाईत निघालेलो. गाईज फायनली निघालेलो आहोत आणि खरंच खूप भारी वाटला. लय ऊन येतंय, खरंच खूप भारी वाटला आणि शूट पण जाम भारी झाला, मजा आली. आणि काय सांगू अजून दुष्टू, जाम मजा केली ना, जाम मजा केली. आणि आम्हाला ही बोट आहे ना तंतोतंत भेटली, कारण की ही लास्ट बोट होती आणि विक्रांतने आम्हाला एकदम कट टू कट, म्हणजे एक मिनिटाचा डिफरन्स झाला असता तर बोट आमच्याकडून सुटली असती. सो त्याच्यामुळे आम्ही एकदम कट टू कट आलो, बसलो आणि बोट निघाली. येस, आजचा दिवस जाम भारी गेला, मजा आली. दुष्टूला पण मजा आली. आली ना?
मी नुसता खाला.
हा, जाम खाल्ला ना दुष्टू. नाश्ताच आम्ही एवढा केला ना का मग जेवलो पण तेवढाच जास्त. आणि नलिनी काकून पार्सल पण पाठवलाय ना दुष्टू.
विसरलेलो, एवढी घाई झाली तरी मी वापस घेतलं.
हा,
आणि परत काकून जे बनवलेलं ना तो घरी पण पाठवलाय आमच्या मम्मीला. येस, तो ब्लॉग आवडला असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.